नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
या अली यंग पार्टीच्या वतीने मोहरमच्या दहाव्या निमित्त भंडारा, धार्मिक ऐक्याचा संदेश देत भाविकांना अन्नदान. अहमदनगर. धार्मिक ऐक्याचा संदेश देत या अली यंग पार्टीच्या वतीने मोहरमच्या दहाव्या निमित्त सर्वधर्मीय भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. नगरसेवक बाळासाहेब बोराटे व सामाजिक कार्यकर्ते परेश लोखंडे यांच्या हस्ते भंडाऱ्याला प्रारंभ करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या भंडाऱ्याचा सर्व भाविकांनी लाभ घेतला. यावेळी यंग पार्टीचे अध्यक्ष जोएब खान, मार्गदर्शन फेरोज खान, ऋषिकेश ज्ञानेश्वर खंद्रे, गणेश पाटील, राजूभाई शेख, मोसीन शेख, अयाज खान, साबीर खान, मोईन शेख, अय्युब शेख, मेजर जावेद शेख आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक बाळासाहेब बोराटे म्हणाले की, सामाजिक एकात्मतेचे दर्शन या अली यंग पार्टीच्या उपक्रमातून घडते. अन्नदान हे पुण्याचे काम असून हा उपक्रम राबवून आशा टॉकीजच्या युवकांनी मोहरमचा एक चांगला पायंडा निर्माण केला आहे. या भंडाऱ्याच्या माध्यमातून अनेक गरजूंना आधार देखील मिळत असल्याचे त्यांनी सांगितले.
आशा टॉकीज चौक येथे या अली यंग पार्टीतर्फे मोहरमच्या दहावी निमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या मंडळाच्या वतीने दरवर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. अत्यंत चांगला असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. तीन ते चार हजार, पाच हजार लोक या ठिकाणी दर मोहरमच्या दहावीला गरीब लोक या ठिकाणी जेवत असतात. या मंडळांच्या सर्व सदस्यांचे मी मनापासून अभिनंदन करेल की यांनी आर इतर गोष्टींना फाटा देऊन त्यांनी जेवणाचा जो भंडाऱ्याचा कार्यक्रम करतात, त्याला मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. तिथून पुढच्या काळात असंच तुमच्या हाताने चांगला उपक्रम राबव अशा मनोमन कामना करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशा टॉकीज येथे आज मोहरम निमित्त, मोहरमच्या दहावे निमित्त अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि दरवर्षी हे मंडळ मोठ्या प्रमाणात अन्नदानाचं काम चांगल्या प्रमाणे करते आणि आज पुढील पुढे पण या मंडळाने असंच चांगले काम करण्यात यावे ही मी इच्छा व्यक्त करतो.